बिलं विधानसभा निवडणुकीच्या पहिले कशाच्या बेसवरती काढली? आतापर्यंत रस्त्याचा 30% काम न होता 300 कोटीची बिलं कशाच्या जोरावर काढली? कुठे रस्ता झालेला आहे 30% पर्यंतचा? असे प्रश्न न विचारता, कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरला धारेवर न घेता तुम्ही त्याला घेऊन रस्त्यावरती फिरता. हा, त्याला तुम्ही रस्ता भरायला सांगायला पाहिजे होतं. का रे, तुम्ही बिलं काढली, बिलं काढल्यानंतर हे रस्त्याला खड्डे कसे, असा जाब तुम्ही का नाही विचारला आमदार म्हणून? का विचारला नाही? जनतेचे चाललेले जीव तुम्हाला काहीतरी काय खेळ वाटतो का? रोज आमच्या इथे एक ना एक मुलगा मरत असतो. Bhiwandi Wada तालुक्यातील एक एक मुलाचा जीव जात असतो, तेव्हा तुम्हाला काय दिसत नाही? हे जे चाललेलं तुमचं षडयंत्र आहे, हे जे चाललेलं तुमचं मस्तावलेपणा आहे, तो ही जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. रोजगार हमी योजना राबवायची असेल ना दत्तू गीते, तर ही रोजगार हमी योजना आमच्या आमदाराला काम करून नाही, तर तू काम करून राबवायची. आमच्या इथे असलेले कॉन्ट्रॅक्टर कुठे बसलेत ते? एक सुद्धा कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही रस्त्यावरती. कुठेही रस्त्याला बॅरिकेड नाही, सगळे इकडे खड्डे खड्डे. आता सुद्धा खड्डे भरण्याचा जर तू टेंडर काढणार असेल.